तदनंतर राम लक्ष्मण पंपा सरोवर मार्गे ऋष्यमुख पर्वताकडे गेले. त्यांना येताना पाहून यांना वालीनं तर पाठवलं नसेल असा विचार करून सुग्रीव चिंतित झाला. सुग्रीवानं हनुमानाला त्यांची माहिती काढण्यासाठी पाठवलं. हनुमान हा ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद जाणत होता. व्याकरणाचीही त्याला जाण होती. त्याचं बोलणं शुद्ध आणि असंदिग्ध होतं. मध्यम स्वरांनी बोलणाऱ्या हनुमानाची विद्वत्ता खूप मोठी होती. श्रीराम लक्ष्मणांपासून सुग्रीवाला कोणताही धोका नाही हे जाणून हनुमान त्यांना सुग्रीवाकडे घेऊन गेला. सुग्रीव आणि राम यांची भेट झाली. एकमेकांना एकमेकांची हकीकत सांगितली. दोघंही समदुःखी होते. श्रीरामाची पत्नी सीता रावणानं पळवली तर सुग्रीवाची पत्नी रोमा वालीनं हस्तगत केली. दोघांची मैत्री झाली. श्रीराम आणि सुग्रीव यांची मैत्री ही रामायणातील फार मोठी घडामोड आहे. या सख्यामुळं एका मोठ्या ससैन्य राजाची सहाय्यता श्रीरामांना मिळाली. बरं, ते सैन्यही कसं? ते कोट्यवधी वानरांचं सैन्य होतं. पर्वतीय युद्धामध्ये निष्णात, कडक शिस्त असलेलं पराक्रमी सैन्य. त्यांना ना रसद पाहिजे ना त्यांची राहण्याची सोय करावी लागणार होती. झाडं, पर्वत हीच त्यांची राहण्याची ठिकाणं, फळं, कंद हेच त्यांचं अन्न आणि दगड, दात, नखं, झाडं ही त्यांची आयुधं. अशा या सुग्रीवाची रामाशी मैत्री झाली. प्रदीप्त अग्नीला प्रदक्षिणा घालून दोघांनी मित्रत्वाची शपथ घेतली. अग्नीच्या साक्षीनं होणारं सख्य कायम राहतं आणि ते कधीही मोडलं जात नाही. म्हणूनच सुग्रीव म्हणत आहे,
साक्षी सव्योम पक्षी, साक्षी स अग्निज्वाला, सन्मित्र राघवाचा सुग्रीव आज झाला, सुग्रीव आज झाला. सन्मित्र राघवाचा सुग्रीव आज झाला, सुग्रीव आज झाला. रामा तुझ्या परी मी वनवास भोगताहे, हनुमत मुखे तुला ते साध्यंत ज्ञात आहे. रामा तुझ्या परी मी वनवास भोगताहे, हनुमत मुखे तुला ते साध्यंत ज्ञात आहे. दुःखीचा साय होतो दुःखात दुःखिताला, दुःखीचा साय होतो दुःखात दुःखिताला, सन्मित्र राघवाचा सुग्रीव आज झाला, सुग्रीव आज झाला. सन्मित्र राघवाचा सुग्रीव आज झाला, सुग्रीव आज झाला.
घालीन पालथी मी सारी धरा नृपाला, रामा समीप अंती आणि न जानकीला. घालीन पालथी मी सारी धरा नृपाला, रामा समीप अंती आणि न जानकीला. धाडीन स्वर्गलोकी येईल आड त्याला, धाडीन स्वर्गलोकी येईल आड त्याला. सन्मित्र राघवाचा सुग्रीव आज झाला, सुग्रीव आज झाला. सन्मित्र राघवाचा सुग्रीव आज झाला, सुग्रीव आज झाला. हनुमान नील ऐका मंत्री तुम्ही न माझे, सुग्रीव एक मंत्री हे रामचंद्र राजे. हनुमान नील ऐका मंत्री तुम्ही न माझे, सुग्रीव एक मंत्री हे रामचंद्र राजे. आज्ञा प्रमाण याची आता मला तुम्हाला, आज्ञा प्रमाण याची आता मला तुम्हाला. सन्मित्र राघवाचा सुग्रीव आज झाला, सुग्रीव आज झाला. सन्मित्र राघवाचा सुग्रीव आज झाला, सुग्रीव आज झाला.
पुलस्त्य मुनींच्या कुळातील विश्रवा मुनींचा पुत्र रावण यानं ब्रह्मदेव आणि महादेव यांची कठोर आणि घोर तपश्चर्या करून अनेक वर मिळवले. तो सर्वांना अजेय झाला. पुढं तो लंकेचा राजा झाला. रावणासारखा राजा मिळाल्यामुळं राक्षस उन्मत्त झाले. रावण आपणच सर्वात बलवान आहोत असं समजून सर्वांना आव्हान देत फिरू लागला. त्याच्याशी लढायला कुणी धजत नव्हतं. यावेळी त्यानं कार्तवीर्य म्हणजे सहस्त्रार्जुन याला आव्हान दिलं. सहस्त्रार्जुनानं आपल्या सहस्त्रबाहूंनी त्याला बांधून ठेवलं. पुलस्त्य मुनींच्या मध्यस्थीनं त्याची सुटका झाली. तो पुन्हा आव्हान देत फिरू लागला. त्याला किष्किंधापती वानरराज वालीचं नाव समजलं. तो त्याच्याशी युद्ध करायला गेला असता वालीनं त्याला आपल्या शेपटीत बांधून पृथ्वीभोवती फिरवलं. रावण मूर्छित होऊन पडला. शुद्धीवर आल्यावर रावणानं वालीशी मैत्री केली आणि एकमेकांशी युद्ध करायचे नाही आणि गरज पडल्यास एकमेकांना सहाय्य करायचे असे अग्निसाक्षी ठरले. सहस्त्रार्जुनानं परशुरामाच्या पित्याचा अवमान केल्यामुळं परशुरामानं त्याचे सहस्त्र बाहू तोडून वध केला आणि एकवीस वेळा पृथ्वी निक्षत्रिय केली. त्यामुळे रावणाशी लढायला कुणी क्षत्रिय शिल्लक राहिला नाही.
मानव हे राक्षसांना भिवून पळत असत. रावण हा राजनीती आणि युद्धनीतीमध्येही हुशार होता. त्यानं वानरांचं राज्य आणि मानव यांच्यामध्ये असलेल्या दंडकारण्याचं राज्य चौदा सहस्त्र राक्षसांसह खराला दिलं होतं, जेणेकरून वानर आणि मानव एकत्र येऊ नयेत ही दक्षता त्यांना घेतली होती. दक्षिणेकडून उत्तरेकडे पाहता लंकेचे राज्य, मग किष्किंधा, त्यानंतर दंडकारण्य आणि त्यानंतर अयोध्या वगैरे मानवांची राज्य. त्यामुळे त्या काळी राक्षस आणि वानर, देव आणि मानव असे दोन गट होते. रावणानं जे वरदान मागितलं होतं त्यात वानर आणि मानव सोडून इतरांपासून अभय मागितलं होतं. वानर आणि मानव यांना तो यक्कंचित समजत होता. किष्किंधा नगरीमध्ये वाली आणि सुग्रीव हे दोन सख्खे भाऊ होते. त्या दोघांमध्ये गैरसमजातून वितुष्ट आलं. वालीला वरदान होतं की त्याच्याबरोबर जो कोणी युद्ध करायला येईल त्याची अर्धी शक्ती वालीला मिळणार. वाली हा इंद्रपुत्र होता. सुग्रीव वालीपासून कसाबसा जीव वाचवून ऋष्यमुख पर्वतावर येऊन राहिला. ऋषींच्या शापामुळं वाली या पर्वतावर येऊ शकत नव्हता. रामाशी मैत्री झाल्यानंतर रामानं सुग्रीवाला वालीला आव्हान देण्यास सांगितलं. दोघांचं युद्ध सुरू झाल्यावर रामानं वालीवर बाण सोडला. त्यावेळी आपला मृत्यू निश्चित आहे असं समजून वालीनं रामाची निर्भत्सना करून, मी तुझ्याशी युद्ध करत नसताना माझ्यावर बाण का सोडला, हे क्षत्रियांचं लक्षण नव्हे असं म्हणाला. त्यावेळी रामानं त्याला सांगितलं, वनाचं राज्य मला दशरथ राजानं दिलं आहे, त्यामुळे इथं अन्यायाने वागणाऱ्यांना शासन करणं हे माझं कर्तव्य आहे. म्हणून भावाची पत्नी हरण करणाऱ्या तुझ्यासारख्या पापी व्यक्तीला दंड दिला आहे.
मी धर्माचे केले पालन, मी धर्माचे केले पालन, वाली वधना खल निर्दालन, वाली वधना खल निर्दालन, मी धर्माचे केले पालन. शिष्यपुत्र वा कनिष्ठ भ्राता, धर्मे येते त्यास पुत्रता. शिष्यपुत्र वा कनिष्ठ भ्राता, धर्मे येते त्यास पुत्रता. तू भ्रात्याची हरली कांता, तू भ्रात्याची हरली कांता, मनी गोपुनी हीन प्रलोभन, मनी गोपुनी हीन प्रलोभन, वाली वधना खल निर्दालन. तू तर पुतळा मूर्त मदाचा, सुयोग्य तुझ हा दंडवधाचा. तू तर पुतळा मूर्त मदाचा, सुयोग्य तुझ हा दंडवधाचा. अंत साहा विषयांधाचा, अंत साहा विषयांधाचा, मरण पशुचे पारध होऊन, मरण पशुचे पारध होऊन, वाली वधना खल निर्दालन. नृपती खेळती वनी मृग येते, नृपती खेळती वनी मृग येते, लपुनी मारीती तीर पशुते. दोष कासया त्या क्रीडेते, दोष कासया त्या क्रीडेते, शाखा मृग तू क्रूर पशून, शाखा मृग तू क्रूर पशून, वाली वधना खल निर्दालन. अंत्य घडी तुझ ठरो मोक्षदा, सांभाळीन मी तुझ्या अंगदा. अंत्य घडी तुझ ठरो मोक्षदा, सांभाळीन मी तुझ्या अंगदा. राज तुझे हे ही किष्किंधा, राज तुझे ही किष्किंधा, सुग्रीवाच्या करी समर्पण, सुग्रीवाच्या करी समर्पण, वाली वधना खल निर्दालन. मी धर्माचे केले पालन.
वालीवधानंतर सुग्रीवाचा राज्याभिषेक आणि अंगदाचा यौव राज्याभिषेक झाला. वालीवधामुळं आणि सुग्रीवाच्या मैत्रीमुळं रामाला वानरांचं सहाय्य मिळालं आणि राक्षसांची ताकद कमी झाली. पावसाळा संपल्यावर सुग्रीव कोट्यावधी वानर एकत्र करून राम जिथे होता तिथे माल्यवान पर्वतावर आला. तिथे सीतेचा शोध घेण्याची योजना तयार झाली. त्याप्रमाणे सर्व दिशांना वानरांची पथकं पाठवली. सुग्रीवानं वानरांना सांगितलं, सीतेचा शोध घेऊन एक महिन्याच्या आत परत या. उशिरा येईल त्याला मृत्यूदंडाची शिक्षा होईल. त्याप्रमाणे दक्षिणेकडे गेलेल्या पथकात हनुमान, जांबुवंत, अंगद, नल, नील असे वीर होते. दक्षिणेच्या समुद्रकिनारी हे सर्व हताश होऊन बसलेले असताना त्यांना गिद्धराज संपाती भेटतो. हा जटायूचा मोठा भाऊ. विनितेचे पुत्र गरुड आणि अरुण यापैकी अरुणचे हे दोन पुत्र. जटायूची कहाणी ऐकून संपातीला दुःख होतं. संपाती सांगतो, आम्हाला चतुष्मती विद्येनं दिव्य दृष्टीचं सामर्थ्य आहे. त्यानुसार सीता रावणाच्या अशोक वनामध्ये मला दिसते आहे. त्याकरिता समुद्र उल्लंघन करून तुम्हाला जावं लागेल. परंतु समुद्र उल्लंघन करून जाण्याची शक्ती कोणालाच नव्हती. इतक्यात जांबुवंतानं पुढं येऊन हनुमानाची कथा सांगितली. हनुमान हा वायुदेवतेचा पुत्र. लहानपणी तो सूर्याला धरायला गेला असता इंद्रानं त्याच्यावर वज्र फेकलं. ते हनुमानाच्या हनुवटीवर लागलं आणि तो मूर्छित होऊन भूमीवर पडला. वायुदेवाच्या कोपामुळं सर्व देव जमले. सर्वांनी हनुमानाला वर दिले. त्याच्या हनुवटीवर जखम झाल्यामुळं देवांनी त्याला हनुमान हे नाव दिलं. हनुमान शुद्धीवर आला. अत्यंत खोडकर असल्यामुळं ऋषींनी त्याला शाप दिला, तुला तुझ्या शक्तीचा विसर पडेल व योग्य वेळ येताच कुणी तुला तुझ्या शक्तीची आठवण करून दिली तर तुला तुझ्या सर्व शक्ती परत मिळतील. याप्रमाणे जांबुवंतानं हनुमानाला त्याच्या शक्तीची आठवण करून दिली. त्याला सर्व शक्ती पुन्हा प्राप्त झाल्या. जांबुवान म्हणाला,
तरुण जो जाईल सिंधू महान, तरुण जो जाईल सिंधू महान, असा एकच श्री हनुमान, असा एकच श्री हनुमान. तरुण जो जाईल सिंधू महान, तरुण जो जाईल सिंधू महान, असा एकच श्री हनुमान, असा एकच श्री हनुमान.
भुजंग धरुणी दोन्ही चरणी, झेपे सरशी समुद्र लंघुनी. भुजंग धरुणी दोन्ही चरणी, झेपे सरशी समुद्र लंघुनी. गरुड उभारी पंखा गगनी, गरुड उभारी पंखा गगनी, गरुडाहून बलवान असा हा एकच श्री हनुमान, असा एकच श्री हनुमान. अंजनीचा बलाढ्य आत्मज, हा अनिलाचा सुपुत्र क्षेत्रज. अंजनीचा बलाढ्य आत्मज, हा अनिलाचा सुपुत्र क्षेत्रज. निज शक्तीने ताडील दिग्गज, निज शक्तीने ताडील दिग्गज, बलशाली धीमान असा एकच श्री हनुमान, असा एकच श्री हनुमान. सूर्योदयी हा वीर जन्मला, त्रिशत योजने नभी उडाला. सूर्योदयी हा वीर जन्मला, त्रिशत योजने नभी उडाला. समजुनिया फळ रवी बिंबाला, समजुनिया फळ रवी बिंबाला, धरू गेला भास्वान असा एकच श्री हनुमान, असा एकच श्री हनुमान. करी हनुमंता निश्चय मनसा, सामान्य न तू. करी हनुमंता निश्चय मनसा, सामान्य न तू या कपी जनसा. उचल एकदा पदवा मनसा, उचल एकदा पदवा मनसा, घे विजयी उडान घे विजयी उड्डाण.
जांबुवानानं हनुमंताच्या असीम सामर्थ्याचं वर्णन करताच स्वतः हनुमानाचे बाहू देखील स्फुरण पाहू लागले. प्रचंड देह धारण करून हनुमानानं समुद्रोल्लंघन करण्यासाठी उड्डाण केलं. वाटेत मैनाक पर्वत समुद्र तळातून हनुमानाला विश्रांती मिळावी म्हणून बाहेर आला. परंतु हनुमानानं विश्रांती न घेता त्याच्याशी संभाषण केलं आणि मार्गस्थ झाला. पुढं सुरसा आणि सिंहिका राक्षसींपासून सुटका करून घेऊन लंकेच्या किनारी गेला. इंद्राच्या अमरावतीसारखी भासणारी लंका त्यानं दुरून अवलोकन केली. तिथं लंका राक्षसिणींचा पराभव करून लंकेत रात्रीच्या वेळी सूक्ष्म देह धारण करून प्रवेश केला. सीतेचा शोध घेतला. अवतीभोवतीच्या राक्षस राक्षसी झोपल्या आहेत हे पाहून त्यानं मंजूळ आवाजात रामचरित्राचं गायन सुरू केलं. त्या गायनानं चकित होऊन सीतेनं शोध घेतला असता हनुमान तिच्या दृष्टीस पडला. हनुमानानं श्रीरामांची मुद्रिका तिच्या हातात टाकली. श्रीराम तिच्या मुक्ततेसाठी निश्चित येणार असल्याचं शपथपूर्वक कथन केलं. रामाला ओळख पटावी म्हणून सीतेनं एक मणी हनुमानाच्या स्वाधीन केला. सीतेचा निरोप घेऊन हनुमान निघाला. जाता जाता त्याच्या मनात आलं, या राक्षसांचं बल तरी आजमावावं. या विचारासरशी त्यानं अशोकवन उद्ध्वस्त केलं आणि रावण सैन्याची दाणादाण उडवून दिली. दुर्धर, विरूपाक्ष, भूपाक्ष, भास, कर्ण अनेक शूरवीरांचा वध केला. राजकुमार अक्षबरोबर युद्ध करून त्याचाही वध केला. त्यानंतर रावणपुत्र इंद्रजितानं ब्रह्मास्त्राच्या पाशामध्ये मारुतीला बद्ध केलं आणि रावणाच्या सभेत नेलं. तिथं त्याला ठार मारण्याची आज्ञा रावणानं दिली. बिभीषणानं दूताला मारणं योग्य नाही असं रावणाला सांगितलं. शेवटी रावणाच्या आज्ञेनं हनुमानाच्या शेपटीला वस्त्र बांधून राक्षसांनी ती पेटवून दिली. पेटत्या पुच्छानिशी हनुमंत रावणाच्या राजसभेतून उडाला आणि
लीलया उडुनी गगनात, लीलया उडुनी गगनात, पेटवी लंका हनुमंत, पेटवी लंका हनुमंत, पेटवी लंका हनुमंत, पेटवी लंका हनुमंत.
नागाकार घन दिसे मारुती, विजे परी ते पुच्छ मागुती. नागाकार घन दिसे मारुती, विजे परी ते पुच्छ मागुती. आगवर्षवी नगरी वरती, गर्जना करी महावात. पेटवी लंका हनुमंत, पेटवी लंका हनुमंत. जळे धडाधड ओळ घरांची, राख कोसळे आकाराची. जळे धडाधड ओळ घराची, राख कोसळे आकाराची. चिता भडकली जणू पुराची, राक्षसी करीती आकांत. पेटवी लंका हनुमंत, पेटवी लंका हनुमंत. वारा अग्नी अग्नी वारा, नुरे निवारा नाही थारा. जळल्या वेशी जळे महारा, नाचतो अनल मूर्तिमंत. पेटवी लंका हनुमंत, पेटवी लंका हनुमंत, पेटवी लंका हनुमंत, पेटवी लंका हनुमंत.
मूर्तिमंत मूर्तिमंत लंका उभी राहिली आत्ता आपल्यासमोर. लंका पेटवल्यानंतर शांत चित्तानं हनुमंतानं आपलं पुच्छ सागर जलात विझू दिलं आणि आकाशमार्गे परत श्रीरामांपाशी आला. सर्व वृत्तांत कथन केला. सीतेनं दिलेला मणी श्रीरामांनी अचूक ओळखला आणि त्यांनी आनंदानं हनुमानाला आलिंगन दिलं. सुग्रीवाच्या सैन्यासह श्रीराम लक्ष्मणांनी दक्षिणेकडे प्रस्थान केलं. समुद्रकिनारी आल्यावर समुद्रोल्लंघन कसे करावे हा विचार श्रीरामांना पडला. तीन दिवस त्यांनी सागराची प्रार्थना केली, परंतु समुद्रानं काहीच प्रतिसाद दिला नाही. शेवटी रामानं क्रोधित होऊन सागरावर धनुष्य उचललं. राम बाणाच्या भयानं समुद्र प्रकट झाला आणि नम्रतापूर्वक श्रीरामांना म्हणाला, तुमच्या सैन्यात नल नावाचा वानर आहे. तो साक्षात विश्वकर्म्याचा पुत्र आहे. त्याच्याकडून सेतू बांधून घ्या. मी तो आनंदानं आपल्या छातीवर धारण करीन. श्रीरामांनी नळाला आज्ञा केली आणि नलाच्या नेतृत्वाखाली मोठ्यानं गात सर्व वानरांनी सेतू बांधायला प्रारंभ केला.
सेतु बांधा रे, सेतु बांधा रे,
सेतु बांधा रे,
सेतु बांधा रे, सेतु बांधा रे सागरी, सेतु बांधा रे सागरी, सेतु बांधा रे सागरी, सियावर रामचंद्र की जय.
सेतु बांधा रे, सेतु बांधा रे, सेतु बांधा रे, सेतु बांधा रे सागरी, सेतु बांधा रे सागरी, सियावर रामचंद्र की जय.
बांधा रे सागरी,
सियावर रामचंद्र की जय. गिरिराजांचे देह निखळुनी, गजांग शात्या शिळा उचलुनी, गिरिराजांचे देह मिसळुनी, गजांग शात्या शिळा उचलुनी, जलात द्यारे जवे ढकलुनी, जलात द्यारे जवे ढकलुनी, सेतुबंधने जोडुनी ओढा, सेतुबंधने जोडुनी ओढा, समीप लंकापुरी.
सेतु बांधा रे सागरी, सेतु बांधा रे सागरी, सेतु बांधा रे सागरी, सियावर रामचंद्र की जय.
फेका झाडे फेका डोंगर, वृष्टी झेलील त्यांना सागर. फेका झाडे फेका डोंगर, वृष्टी झेलील त्यांना सागर. ओढा पृथ्वी फैल तटावर, ओढा पृथ्वी फैल तटावर, वडवाग्नी तो धरील माथा, वडवाग्नी तो धरील माथा, सेतु शेषापरी. सेतु बांधा रे सागरी, सेतु बांधा रे सागरी, सेतु बांधा रे सागरी, सियावर रामचंद्र की जय. गरजा गरजा हे वानर गण, रघुपती राघव पतित पावन.
रघुपति राघव पतित पावन, रघुपति राघव पतित पावन.
गरजा गरजा हे वानर गण, रघुपती राघव पतित पावन. जय लंकारी जानकी जीवन, जय लंकारी जानकी जीवन, युद्धा आधी झडू लागल्या, युद्धा आधी लागल्या स्फूर्तीच्या फेरी. सेतू बांधारे सागरी, सेतू बांधारे सागरी, सेतू बांधारे सागरी, सियावर रामचंद्र की जय. बुभुक्कारुनी पिटवी डंका, हो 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 हो, विजयी राघव हरली लंका, हो हो हो, बुभुक्कारुनी पिटवी डंका, विजयी राघव हरली लंका, मुक्त मैथिली कशास शंका, मुक्त मैथिली कशास शंका, सेतुरूप हा झोतत शिरला, सेतुरूप हा झोतत शिरला, दुबळ्या अंधारी. सेतू बांधारे सागरी, सेतू बांधारे सागरी, सेतू बांधारे सागरी, सियावर रामचंद्र की जय. सेतू बांधारे सागरी, सेतू बांधारे सागरी, सेतू बांधारे सागरी, सियावर रामचंद्र की जय.